मी बजरंग पोखरकर, कर्जुदेवी देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष. आज गेल्या अनेक वर्षापासून स्वयंभू कर्जुदेवी माते मंदिर मातेचं मंदिर त्या ठिकाणी आहे. तिथं अनेक लोक भाविक दर्शनासाठी येत असतात. नवरात्र उत्सवात मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो. रोज जवळजवळ दोन तीन हजार लोक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. परंतु काही लोकांच्या आडमुठेपणामुळं रस्ता आज त्या देवीपर्यंत रस्ता डांबरीकरण होत नाही. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांची जागा जातात. तर याच्या आधी त्या रस्त्यावरती घाट रस्ता आहे, त्या रस्त्यावरती दोन वेळा निधी पडला आहे, परंतु शेतकऱ्याची सहमती नसल्यामुळे तो रस्ता अद्यापही अपूर्ण आहे. त्यामुळं जाण्या येण्याची खूप गैरसोय होते. त्यासाठी आमचे हुसेन चाचा असतील किंवा ग्रामस्थ असतील, आज तीन ते चार दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी या सरकारने, माननीय तहसीलदार साहेबांनी त्यामध्ये योग्य तो मार्ग काढून तो रस्ता जर खुला करून दिला तर सर्व गावकऱ्यांना, त्या देवीच्या भक्तांना जाण्या येण्यासाठी एक चांगला मार्ग या ठिकाणी मिळेल. प्रत्येक वेळेस नामदार वळसे पाटील यांच्या माध्यमातून त्या घाट रस्त्यासाठी निधी टाकला जातो, परंतु अशा अडचणींमुळे तो पूर्ण होत नाही. आम्ही अनेक वेळा मध्यस्थी करून त्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्या काही लोकांच्या आडमुठ्या धोरणामुळं हा काय रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही. त्यामुळं देवस्थान ट्रस्टला तिथंही जवळजवळ ब देवीपाशी भरपूर मोठी जागा असताना स्वयंभू पान त्या ठिकाणी पाण्याचा झरा आहे, त्या त्या ठिकाणी आम्हाला परिसर सुशोभीकरण करता येत नाही. अनेक अशा अडचणी आहेत. त्याचप्रमाणे चाचांनी सांगितल्याप्रमाणे दशकिऱ्या घाट असेल, धोबीमाळ्यातला रस्ता असेल, अनेक अडचणी या पाणंद रस्त्यांच्या असतील. शेतकऱ्यांना माल वाहतुकीसाठी त्यांचा माल बाहेर काढण्यासाठी उपयोग होत नाही. त्यामुळे हे रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे, एखादा माणूस आजारी पडला तर त्याला तिथं न्यायला जागेवरती गाडी पण जात नाही. अशा असताना या प्रशासनाला वारंवार आम्ही इथून मागं पण सगळ्या मंत्र्या संत्र्यांपासून वारंवार विनंती केलेली आहे, परंतु प्रशासन कुठेही दाद देत नाही. कुठले कुठल्याही भूमिका ते प्रशासन सोडवण्याची घेत नाही. त्यामुळं आज ही आमच्या ग्रामस्थांवरती वेळ ग्रामस्थांवरती वेळ आलेली आहे. ही वेळ कुठल्याही गावकऱ्यांवरती येऊ नये हेच मी या आंदोलनाच्या वतीने सांगेन. आणि चाचा आज तीन दिवसापासून आमरण उपोषण करतात, त्यांचा कुठलाही स्वार्थ यामध्ये दिसून येत नाही. तरी पण प्रशासन अजूनही त्या उपोषणाची आंदोलनाची दखल घेत नसेल तर आम्ही त्यांचा निषेध तर व्यक्त करतोच आहे. परंतु हे रस्ते जर या ठिकाणी खुले झाले तर त्या मार्गे सुपे वाडा हा मार्ग पण त्या साईडने चालू होऊ शकतो. त्यामुळे संबंधित जे काही शेतकरी असतात त्यांचं जर काही काही जागा जात असतील मोठ्या प्रमाणात तर शासनाने त्याचा मोबदलाही त्यांना दिला पाहिजे. असं म्हणत नाही की त्यांच्या फुकट जागा आपण ॲक्वायर कराव्या, त्यांचा काय असेल तो शासन दरबारी त्यांचा मोबदलाही त्यांना दे देऊन हे रस्ते रिकामे करावेत. आणि शासन चाचा बसलेल्या ह्या आंदोलनाला आमचा देवस्थान ट्रस्टच्या वतीने पूर्ण पोखरकरवाडी, पिंपळगाव घोडे आणि पंचक्रोशीतल्या लोकांच्या वतीने चाचांना तर पाठिंबा आहेच आहे. आणि यावरती जर त्यांनी लवकरात लवकर तोडगा नाही काढला तर आम्ही घरटी लोक या ठिकाणी उपोषणाला बसू, ते याची त्यांनी दखल घ्यावी.